श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी फक्त पाच वेळा आपण नामस्मरण करूया. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. तर आता मला तुम्हाला सांगायचंय की आपण एक नवीन प्रोजेक्ट चालू केलाय, नवीन कार्यक्रम चालू केलाय. खूप सेवेकरी तिथे जॉईन झालेले आहेत. माझा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला तुम्हाला फक्त जॉईन व्हायचंय. कुणालाही जबरदस्ती नाहीये, कुणाला आलंच पाहिजे म्हणून आमंत्रणही नाहीये. हा कार्यक्रम म्हणजे दान राशीचा कार्यक्रम आहे. जिथे जिथे समाजामध्ये रंजलेले गांजलेले जे लोक आहेत किंवा जे अनाथ आहेत, जे वृद्ध आहेत, अशा लोकांना आपण दर तीन महिन्याला मदत पोहोचवणारे, यासाठी हा व्हॉट्सअपचा ग्रुप आपण तयार केलेला आहे. या व्हॉट्सअपच्या ग्रुपला जर कुणाला जॉईन व्हायचं असेल, कोणी इच्छुक असेल, त्यांना मी कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक आहे, ती लिंक शेअर करतो. तिथं टच करून तुम्हाला माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, दानराशीच्या ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचंय. तर तुम्हाला तिथं जॉईन झाल्यानंतर दर महिन्याला पन्नास रुपये द्यावे लागतील. पन्नास रुपये कंपल्सरी तुम्हाला द्यावेच लागणार दर महिन्याला. हे सगळे जमणारे जे पैसे असतील सगळ्या सेवेकऱ्यांचे, दर तीन महिन्याला आपण अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, जिथं पण अन्नदानाचं कार्य चालतंय तिथं आपण ते दान करणार आहोत. तर आता घरातली नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी एक उपाय आणलेला आहे. दहा रुपयाची एक वस्तू आहे, प्रभावी वस्तू आहे. ही वस्तू बघा तुमच्यासाठी कार्य करेल. तुमच्या घरामध्ये कितीही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा असू द्या, कुणीही काही करून ठेवलेलं असू द्या, ते घरामध्ये उरणार नाहीये. हे दादा प्रामाणिकपणे सांगतो. फक्त कॉन्फिडन्स ठेवा आणि उपाय करा, रिझल्ट तुम्हाला चांगले तुमच्या घरामध्ये दिसून येतील. आता हा उपाय आपल्याला प्रामाणिकपणे करायचा आहे, तर तो उपाय काय आहे तर मी तुम्हाला सांगतो. कोणताही मंगळवार असेल किंवा कोणताही शनिवार असेल, या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय उपाय करायचा आहे की तुम्हाला बाजारामध्ये सेंदूर मिळतो. मारुतीला आपण जो सेंदूर फासतो ना, तो सेंदूर दहा रुपयाचा तुम्हाला विकत घ्यायचा आहे. विकत घेतल्यानंतर तुम्ही घरातून अर्धी वाटी तेल घ्यायचंय, मोठं मीठ घ्यायचंय, काळे उडीद घ्यायचे, कापूर तुम्हाला घ्यायचे, खडीसाखर तुम्हाला घ्यायची, अगरबत्ती तुम्हाला घ्यायची, हे सर्व आणि अजून एक नारळ घ्या. हे सर्व वस्तू घेऊन तुम्हाला सरळ मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय.
आता मारुतीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर खडी साखर असेल तिथं ओपन करून ठेवा, जी कागदामध्ये असेल, परत काळं मीठ असेल, काळं उडीद असेल तिथं ठेवा. तेल नेलेलं समयमध्ये तुम्ही ओता. त्याच्यानंतर अगरबत्ती प्रज्वलित करा, कापूर प्रज्वलित करा. हे सर्व करता करता श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जाप आतल्या आत मनातल्या मनात करायला विसरू नका. त्याच्यानंतर जो सेंदूर नेलेला आहे तो सेंदूर तुम्हाला मारुतीरायांच्या चरणापाशी ठेवायचा आहे. मारुतीरायांच्या चरणापाशी तुम्हाला तो सेंदूर ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर मारुतीच्या मंदिरामध्ये आजूबाजूला जिथं जागा असेल बसायला तिथं बसा. बसल्यानंतर डोळे झाका. डोळे झाकल्यानंतर मारुती मारुतीची मूर्ती तुम्हाला दोन्ही भुवयांच्या इथं बरोबर तुम्हाला आठवायची. आठवल्यानंतर एक पाच मिनिटं श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जाप करायचा. मंत्राचा जाप करून झाल्यानंतर हनुमान चालीसा पुस्तक छोटस एखादं तुमच्या खिशामध्ये ठेवत जावा. ते हनुमान चालीसा तुम्हाला तिथं बसून एक वेळेस फक्त वाचायचा आहे. जर नसला तर मोबाईलवर ऐकला तरी चालेल. आता हे सर्व प्रोसेस केल्यानंतर शेवटी तुम्हाला काय करायचंय की नारळ नेलेला होता तो नारळ तुम्हाला मंदिरामध्ये फोडायचा आहे. आणि जो तुम्ही सेंदूर मारुतीच्या चरणांपाशी ठेवलेला आहे तो सेंदूर उचलायचा आहे श्रीराम जय राम जय जय राम म्हणून, आणि सरळ घरी निघून यायचंय. घरी निघून आल्यानंतर एखाद्या वाटीमध्ये तो सेंदूर टाका, थोडस पाणी मिक्स करा, थोडस गंध तयार करतो तसं तयार करा. घरातल्या चारही भिंतींवर, तुमच्या घरामध्ये, आता तुमचं घर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, त्याच्यावर तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राला फक्त तुम्हाला त्या सिंदुराने लिहायचंय, किंवा अगदी श्रीराम लिहिलं तरी चालेल. तुम्ही घरात जिथं जिथं जागा आहे भिंतींवर तुमच्या घरातल्या, फक्त सिंदुराने तुम्ही लिहा. बघा तुमच्या घरामध्ये कितीही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असू द्या, कोणत्याही प्रकारचे तंत्र तुमच्या घरावर केलेले असू द्या, कोणतीही विद्या तुमच्यावर तुमच्या घरातल्या कुटुंबातील व्यक्तीवर केलेली असू द्या, ते अगदी निघून जाईल. रोज हनुमान चालिसाचं घरामध्ये पठण करा. रोज ओम हन हनुमंते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करा आणि श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा कंटिन्यू तुम्ही चांट करा, जाप करा. बघा कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरामध्ये राहणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.